बघत असाल, हे वांग्याच्या दोनच लाईनी आहेत. यात टोटल पाचशे झाडं आहेत आणि वरखत न वापरता केलेलं आहे नियोजन मी या वांग्याच्या झाडांचं. फक्त शेणखत वापरलेलं आहे, वरखत कोणताच नाही आहे आणि कोंबडी खत मी वापरलेलं आहे. झाडं आता आज लावून बरोबर अठ्ठेचाळीस दिवस झालेले आहेत. तर ह्या झाडातून आतून कळी लागलेली आहे आणि त्याच्या आतून एक मोठी आळी असते, ते मी तुम्हाला दाखवतो. हो, ही आळी बघा, पानाच्या आडून ही चपती आळी. चपल्यानंतर ती पूर्ण पानं आणि जे झाडाच्या पूर्ण खोडापर्यंत जात असते. या आळीला घरगुती उपाय म्हणलं तर आठवड्यातून दोनदा गोमूत्राची फवारणी करायची. या बऱ्याच झाडांवरती येतात. कीटकनाशकपेक्षा सुद्धा गोमूत्रानं आळी जास्त लवकर मरते, असा ह्या निसर्गाचा नियम आहे. बघितली, पानाच्या आतून अशी खालच्या साईडून ही आळी चिटकलेली असते. अशी लक्ष देऊन बघावं लागतं.